श्री गणेशाय नमः. श्री गुरुदेव दत्त. अध्याय 6वा, गरुडाचा गर्व नाहीसा केला. मागील अध्यायात आपण पाहिले, श्रीकृष्ण बलरामाला म्हणाला, तू आपले बलराम नाव सोडून दे. मारुतीस क्रोध आला तर सर्व ब्रह्मांडाचे तो भस्म करील. देव दानवांचेही बल त्याच्या पुढे चालत नाही. असे ऐकताच बलराम संतापून कृष्णास म्हणाला, तुझी बुद्धी मला समजली. तुला जरासंधाने धाक बसविला. पूतनेचे शोषण करून तू तिला मारिलेस. यमलार्जुन वृक्षांना उपटलेस. काक बक या राक्षसांना तू मारलेस. तू लुच्चा आहेस. त्या माकडाचा मोठेपणा मला सांगतोस. त्या माकडास धरून आणू किंवा मारून टाकू. असे बोलून सैन्य घेऊन बलराम नगराबाहेर आला. त्याचे अफाट सैन्य पाहताच नारद मारुतीला म्हणाला, आता धावा धावा, बलराम कोपून सैन्य घेऊन येत आहे. असे बोलणे ऐकताच मारुती क्रोधाने म्हणाला, तू माझी गंमत करतोस काय? तुझा मान राखून तुला सोडले, जा पलीकडे. मग नारद मोठ्याने ओरडून बलरामाला म्हणाला, द्वारकेतील मूर्ख लोक उगीचच मरण्यास तयार झाले आहेत. नंतर बलरामाचा हात धरून नारद म्हणाला, बलरामा, आता मागे फिर. मारुतीस अनिवार्य राग आला आहे. तो तुझ्या सर्व सैन्यांचा नाश करून टाकील. हे ऐकून बलराम म्हणाला, भित्र्या, अरे तू मुद्रा लावून बसावे व झोली घेऊन भिक्षा मागावी. युद्धाच्या कामात तुला कोण विचारतो? हे बलरामाचे बोलणे ऐकताच नारद आनंदी झाला. युद्ध व्हावे म्हणून गणपतीला त्याने नवस केला. नंतर मारुतीवर चोहोकडून बाणांचा पाऊस पडू लागला. त्यावेळी मारुती म्हणाला, मजवर श्रीराम प्रसन्न होऊन त्याने माझ्या पुच्च्यास आहार पाठवून दिला. असे बोलून त्याने आपल्या शेपटीचे चुंबन घेतले. इकडे बलराम आपल्या वीरांना म्हणाला, मारुतीस मारू नका, जिवंत धरून कृष्णासमोर दाखवायला घेऊन जाऊया. त्याला पास घालून धरा. त्याने फारच चेष्टा केली तर मग शिक्षा करू. अशी आज्ञा होताच बलरामाच्या वीरांनी एकच गोंगाट करताच मारुतीने भुभुकार केला. त्यावेळी सारी पृथ्वी डळमळून जाऊन बलरामास धसका बसला. नंतर मारुतीने विशाल पर्वत फेकला. त्यामुळे बलरामाच्या भरपूर सैन्यांचा नाश झाला. बलराम व त्याच्या वीरांचे रथ मोडले तेव्हा ते पळू लागले. त्याच संधीस नारद म्हणाला, अहो भिवून का पळता? लवकर माकडाला धरा, नाही तर वेळ जाईल. बलराम नारदास म्हणाला, या वानराचे संकट आणून सर्व सैन्यांचा नाश केला, आता काय करावे? नारद म्हणाला, मी तुम्हाला प्रथमच हिताची गोष्ट सांगत होतो. मी तुम्हाला कडू वाटून तुम्ही माझी निंदा केलीत. बरे, आता तरी सैन्य घेऊन जा व आपले प्राण वाचवा. नारदाचे ते बोलणे ऐकून बलराम द्वारकेत गेला. त्याला पाहून कृष्ण म्हणाला, वानर कोठे आहे? त्यावेळी बलराम खाली पाहत कृष्णास म्हणाला, मी मर्यादा सोडून गेलो, तुझी निंदा केली, तरी मला अपराधाची क्षमा करावी. मला त्याचे योग्य फल मिळाले. नंतर कृष्णाने गरुडास बोलावून आज्ञा केली, तू मारुतीजवळ जाऊन त्याला मी बोलावितो म्हणून सांग. ते ऐकून गरुड गर्वाने मनात म्हणाला, श्रीकृष्णा, उंदराची व रेड्याची झोंबी लावावी अशी युक्ती योजिलीत. मी आपल्या चोचीने ब्रह्मांडाचा चुराडा किंवा पंखावर पृथ्वी घेऊन समुद्राचा घोट व मेरूचे पीठ करणारा असे माझे बल असता मला हे काम सांगता पण न जावे तर दूषण लागते, असे मनात आणून गरुड मारुतीजवळ गेला. मारुती श्रीरामाच्या ध्यानात निमग्न होता. त्यास मोठ्याने हाक मारून गरुड म्हणाला, अरे माकडा, चल, तुला श्रीकृष्ण बोलावीत आहे. लवकर न येशील तर तुझे शेपूट धरून ओढीत घेऊन तुला शिक्षा करीन. असे ऐकताच मारुतीने उठून गरुडाला एक थप्पड मारली, तर गरुड आकाशात उडून द्वारकेतील श्रीकृष्ण सभेच्या पटांगणात जाऊन मेल्यासारखा पडला. त्याला श्रीकृष्णाने सावध करून म्हटले, असा गुंग झाल्यासारखा का लोळतोस? गरुड म्हणाला, श्रीकृष्णा, त्या माकडाच्या हाताने मला शिक्षा करवली हे चांगले केले. कृष्ण म्हणाला, अरे मी तुला नाव सांगायला विसरलो. आता पुन्हा जाऊन त्याला सांग, तुला श्रीरामाने बोलावले आहे, म्हणजे तो धावत येईल. गरुड म्हणाला, देवा, माझ्या जीवावरच उठलात, आता खडग घेऊन माझा वध करा, पण मारुतीकडे मला पाठवू नका, तो मला यमसदनी पाठवीन. कृष्ण म्हणाला, तू भिवू नको, तुझ्या केसालाही धक्का लागू देत नाही. यावर गरुड म्हणाला, माझ्या नशिबीच जर माकडाच्या हाती मरण असेल तर माझा काय इलाज? देवा, असे मरण आले तर माझा उद्धार तरी करा. हे ऐकताच कृष्णास हसू आले. तेव्हा गरुड म्हणाला, तुम्हाला कोणाच्याही जीवाची करुणा येत नाही, आता जसे नशिबी असेल तसे होईल. असे म्हणून श्रीकृष्णाची आज्ञा घेऊन आता द्वारकाधीश दृष्टीस पडायची नाही असे मनात आणून मागे पुढे पाहत जशी सती चितेवर उडी घेते तसा गरुड निघाला. नंतर तो मारुतीपासून एका कोसावर उभा राहून मनात म्हणाला, आता हाक कशी मारावी, जवळ गेलो तर हा मला यमसदनी पाठवीन. मग धैर्य करून हळूहळू जवळ जाऊन गरुड म्हणाला, तुम्हाला रामराजाने बोलाविले आहे. हे ऐकताच मारुतीने गरुडाच्या पायाला मिठी मारली व धुरालिंगन दिले. मारुतीने विचारले, मला श्रीरामाने कोठे बोलाविले आहे? मग मारुतीने गरुडास खांद्यावर घेऊन आता सीतेसहित श्रीराम दाखव असे तो बोलू लागला. गरुड मनात म्हणाला, येथे राम सीता कोठे आहे? श्रीकृष्णाला पाहून हा माझा प्राण घेईल आणि यादवांसह द्वारकेचा विध्वंस करून श्रीकृष्णाचाही अंत करीन. मारुती गरुडास म्हणाला, मला राम दर्शन करवशील तेव्हाच तुला मी सोडीन. असे ऐकताच गरुडास भीती वाटली. इकडे द्वारकेत श्रीकृष्णाने नारदास म्हटले, गरुड मारुतीला घेऊन येत आहे. त्याच्या नजरेत राम न पडला तर तो अनर्थ करील. याकरिता तू सत्यभामेला जाऊन सांग की श्रीकृष्ण राम झाले आहेत, तरी सीता होऊन लवकर ये. असे ऐकताच नारद सत्यभामेच्या मंदिरात आला. त्याची सत्यभामेने पूजा केल्यावर नारद म्हणाला, सत्यभामे, गरुड मारुतीला आणायला गेला आहे. त्यासाठी तुला श्रीकृष्णाने सीता होऊन लवकर सभेत बोलाविले आहे. हे ऐकताच सत्यभामा म्हणाली, माझ्या स्वरूपास ह्या ब्रह्मांडात जोडी नाही. नंतर वस्त्रालंकारांनी नटल्यावर ती नारदाला म्हणाली, मुने पहा आता माझ्या स्वरूपाची प्रतिमा. नारद म्हणाला, सीतेसारखे रूप तेवढेच दाखव. तिला गर्व झाल्यामुळे अनेक वेळा शृंगार केला, सीतेसारखे रूप येईना. तेव्हा नारद म्हणाला, तू कितीही नटली तरी तुला सीतेच्या दासीच्या स्वरूपाचीही बरोबरी करता येणार नाही. नारदाचे हे भाषण ऐकताच सत्यभामा मूर्छित होऊन जमिनीवर पडली. तेव्हा नारद मनात म्हणाला, आता कृष्णाला जाऊन काय सांगावे? मग नारदाने रुक्मिणीकडे जाऊन तिला सर्व हकीकत सांगून सीता होण्यास सांगितले. रुक्मिणीने पदर फिरवताच ती सीतारूप नटली. श्रीकृष्णाने धनुष्य भाता काखेत मारून तो श्रीराम बनला. नंतर रुक्मिणी येऊन सीतारूपाने रामाच्या डाव्या बाजूला बसली. श्रीराम सभेत बसताच मारुती वायुवेगाने आला. तेव्हा गरुड मनात म्हणाला, आता आपल्या मरणाची वेळ जवळ आली. पण सभा मंडपात सीतेसह श्रीराम बसलेला पाहताच मारुतीने गरुडाला खाली उतरवून श्रीकृष्ण चरणी मिठी मारलेली पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. कृष्णाने मारुतीला कृष्णरूप दाखवावे असे मनात आणून म्हटले, बा मारुती, तुझे समाधान झाले असेल तर आता तुला कृष्णरूप दाखवतो. असे बोलून श्रीराम रूप बदलून पुन्हा श्रीकृष्ण व रुक्मिणी झाली. त्यांना पाहताच मारुती मनात म्हणाला, येथे श्रीहरीचे नवल करून कृष्ण व रामरूप एकच दाखविले. नंतर मारुती कृष्णाची आज्ञा घेऊन लंकेला गेला. अशा प्रकारे देवाने बलराम, गरुड व सत्यभामा यांचे गर्वहरण केले. आता जालंधराची कथा पुढील अध्यायात. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रासोबत शेअर करा. आमच्या DMdarpan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू